वंडर शहर रिकॉर्ड का वंडर शहर का.
हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला अर्चना मामी आणि अंशूचा लुक बघायला भेटला. तर सगळ्यांचं लुक खूप मस्त आहे, सगळं व्हिडिओमध्ये शेअर केलेले बघत राहा. तर इथे ना अर्चना मामीच्या मम्मी, काकू, मामी बसलेले होत्या, सगळेजण लग्नाला आले होते. भरपूर गर्दी होती पूजाच्या लग्नालाही. आणि आपल्या साक्षी वहिनी आणि अमृता त्यांचाही लुक खूप छान आणि मस्त दिसतोय ना. तुम्हाला आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे वहिनींच्या मम्मी त्या काकून त्याही बसलेल्या होत्या आणि भरपूर गर्दी होती. तर स्क्रीनवरती पूजाचं लग्नाचे काही फोटो वगैरे एक प्री वेडिंगचं चालू होतं आणि त्यानंतर तिने खूप छान मस्त अशी ही प्री वेडिंग केलेली आहे. तर खूप मस्त आहे, ते डिटेलमध्ये तुम्हाला नंतर शेअर करता करेल, कारण प्रत्येकाच्या फोनमध्ये ना व्हिडिओ काढलेले, कारण फोनची मेमरी भरून जायची, कारण भरपूर कार्यक्रम होते. तर त्यामुळे तर मी थोडीशी लेटच आलेली होती इकडे. तर प्री वेडिंग लागल्यानंतर आणि खूप छान मस्त एंट्रीही झालेली आहे, सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर पहिले ना मी माझ्या देराच्या लग्नाला गेलेली होती, कारण म्हणजे नवरदेवाची मिरवणूक असते ना, तर नवरदेवाच्या मिरवणूकसोबत मी गेली होती. तर खूप जास्त आम्ही सगळे जण नाचले नाचलो आहे. तिथलंही लग्न लावलेलं, तिकडं पहिले लग्न लावलं आणि त्यानंतरच इकडं आले. तर तिकडचं लग्न लवकर लागलं. तर तिकडचं लग्न लागल्यानंतर लगेच मी इकडं निघून आली. तर भरपूर गर्दी होते, भरपूर म्हणजे भरपूर ताई आलेल्या होत्या, मम्मीला विचारत होत्या, पण मी इथे नव्हती. तर चला आता पूजाची एंट्री होणार आहे, कशी होणार आहे सगळं व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे, बघत राहा. जेवढं शेअर करता आलं तुमच्यासोबत शेअर केलं, कारण दोन्ही लग्न होते ना, त्यामुळे थोडी धावपळ व्हायची आणि व्हिडिओ थोडे लेट येत आहे, त्याबद्दल खरंच सॉरी. तर चला बघत राहा व्हिडिओ. तर खूप छान अशी पूजाची ना रॉयल एंट्री झाली आहे. तर रामसिया गाण्यावरती ना अशी सगळे म्हणजे हे होते ना, ते ते बाहेरून आलेले होते, तर त्यांनी छान मस्त असं आहे ना खूप छान असा डान्स केला, एंट्री पण खूप मस्त झाली. तर तेही तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये येईलच. तर जेवढं मला शेअर करता येईल तेवढं तुमच्यासोबत शेअर केलेले मी. तरी बघा खूप भारी, म्हणजे सगळ्यांचं लक्ष फक्त इकडेच होतं स्टेजकडे, आणि स्टेज पण खूप छान होता, मस्त होता खूप, म्हणजे पूजाचं लग्न खूप भारी झालं. तर चला, तर भरपूर म्हणजे बऱ्याच ताई पण आलेल्या होत्या आणि म्हणजे सगळ्यांचं लक्ष ना इकडेच होतं, कारण बघायला खूप भारी वाटायचं. तर सॉन्ग काय टाकता नाही आलं, तर कारण क कॉपीराईट येऊ शकतं ना त्यामुळे. आणि सगळ्यांचे लुक पण खूप मस्त आहे, सगळं पुढे व्हिडिओमध्ये सगळ्यांचे लुकही मी दाखवलेले आहे. तर चला आता पूजा आणि दाजींची मस्त एंट्री होणार आहे. तर यांचा च स्टेजवरती छोटासा डान्स झाला आणि त्यानंतर ते पुन्हा आता खाली आले आणि आता पूजा आणि दाजींची आता एंट्री होईल, त्यानंतर मंगलाष्टका होईल. तर बघत राहा व्हिडिओ. आणि वैदिक सोहळा पण झालेला आहे पूजाचा, तेही व्हिडिओ लवकरच येतील.
थोड़ी ही देर का विलंब ना करते हुए हमारे बीच पधार रही है सीता स्वरूप पूजा जी.
आज पूजा जी और कुणाल जी जन्म जन्मांतर के बंधन में बंधने जा रहे हैं। इनका विवाह भी एक अनोखे अंदाज में किया जाएगा। जिस तरह प्रभु श्री रामचंद्र और जनकपुर की रानी माता सीता जी, इनका जिस तरह विवाह हुआ था, वैसे ही आज यहाँ होने जा रहा है। तो आइए हम सब मिलके सीता स्वरूप पूजा जी और राम स्वरूप कुणाल जी, इनका स्वागत बड़े जल्लोष से।
तर प्री वेडिंग आणि एंट्रीचा व्हिडिओ तुम्हाला नंतर पूर्ण शेअर करेल, कारण या फोनमध्ये नव्हते ते व्हिडिओज, त्यामुळे तर सगळे काही घ्यावे लागेल. आणि आता इथे सगळ्या काही आहे ना मावशी, काकी, पूजाची मम्मी, तर मावशी त्या इथे सगळे तुळशीला पाणी घालताय. तर म्हणजे लग्न जेव्हा मंगलाष्टका गायली जाते ना तर नवरीच्या आईनं तुळशीला पाणी घालते. तर मग सगळ्या मावशा काका इथं होत्या, तुळशीला पाणी घालत होत्या. आणि इकडे तिकडे ना नवरदेवाची आई म्हणजे नवरदेवाची आई काकून त्या सगळ्या काही खांब धरतात, अशी आमच्याकडे पद्धत असते. तर मंगलाष्टका लावलेली होती, तेही त्यात त्यालाही कॉपीराईट आलं असतं ना, त्यामुळे म्यूट करायला लागले. पण खूप भारी वाटत होतं. बघा तुम्हालाही बघून छान वाटत असेल ना. तर पूजाचा सोहळा, लग्न सोहळा कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बरेच अजून व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचे आहे. तर ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब नसेल ना करेल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खरंच खूप छान छान वैदिक सोहळाही खूप छान मस्त झाला आहे. आणि पूजाचा गृहप्रवेशचाही व्हिडिओ खूप छान मस्त झाला आहे. तर पूजाच्या घरी कलवरी गेले होते पूजासोबत, पूजाचं सासरचं घरही तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर बरेच कार्यक्रम असतात घरी गेल्यानंतर, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे चॅनलला नक्की.
त्याला सांग कंटिन्यू रेकॉर्ड. रवी भाई कंटिन्यू वर का, कंटिन्यू करा, कंटिन्यू.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव. आणखीन कार्यक्रम बाकी आहे, कुणीही जागेवरून उठायचं नाही.
तर खूप छान अशी वरमाला झाली ना. आवडलं ना तुम्हाला पूजाचं लग्न सोहळा? तर भरपूर म्हणजे लग्नाच्या पहिले पण याने जेवायला सुरुवात करून दिली होती, म्हणून भरपूर पाहुणे ना लग्न लागल्यानंतर निघून पण गेलेले होते. तर आता जे पण लग्नाला आले ना तर सगळे काही आता फोटोशूट करतील, आता सगळे फॅमिलींचे फोटोशूट होतील. तर आम्ही सगळे पहिले आता जेवण करायला बसलो, कारण भूक लागते खूप जास्त. तर आता मम्मी ते इकडे बसलेले होते, तर आम्हीही आता सौरभ भाऊ बहिणी आम्हीही बसू, कारण मिस्टरांनाही पण तिकडे जायचं होतं. तर तेही लग्न बंधन लॉन्सला होतं भाटवाडी रोडकडेच. तर इथे सगळ्यांचे सगळेजण जेवायला बसलेले आहे. तर सगळ्यांचे लुकही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये असेच बघायला भेटेल. तर हे बघा, लहानी मावशी, मम्मी, मम्मीचीही अशी डिझायनर साडी होती, लहानी मावशीचीही पण सगळ्यांनी अशा डिझायनर साडी घेतल्या होत्या. आणि जेवणासाठी खूप छान असा मेनू होता. तर खरंच खूप मस्त असं पूजाचं लग्न सोहळा पार पडला. आणि इकडे आता आम्ही सगळे जेवायला बसलो आहे. तर नम्रताचे मिस्टरही आलेले होते, तर नम्रता काही आलेली नव्हती. तर आम्ही जेवण झाल्यानंतर मिस्टर पण गेले. थोडंसं आमचं सगळ्यांचं फोटोशूट झालं. लग्न म्हटले की फोटोशूटमध्येही आपलं भरपूर आपण तयार होतो फोटोशूटसाठी, आणि खरंच खूप जास्त असे फोटो काढलेले सगळे तुम्हाला काही मी पोस्ट करेल. तर आजचा हा माझा लुक, तर माझा लुकही तुम्हाला दाखवला दाखवताना आला, कारण खूप जास्त धावपळ होते त्यामुळे, कारण वैदिक सोहळा लगेच वैदिक सोहळा दोन तीन वाजेपर्यंत चालतो, लगेच दुसरं रात्रीच्या लग्नाची तयारी करायची आणि त्यामध्येच माझ्या दिराचीही लग्न, पूजाचंही लग्न, त्यामुळे धावपळ व्हायची.
तर त्यामुळे जास्त मला शूटही जास्त घेता येत नव्हतं, सही असायची. तर आता असं मग आमचं दोघांचा फोटोशूट झालं होतं. मिस्टरही आता ना म्हणजे माझ्या धीरांच्या लग्नाकडे गेले होते, कारण तिकडेही त्यांना फोन येत होते. आणि आता अर्चना मामी आणि माझा मामाचा लुक, तर सगळ्यांचे आवडते मामा मामी. तर अर्चना मामींनीही अशी डिझायनर साडी घातली, त्यांचाही लुक मस्त दिसतोय ना. तर कमेंटमध्ये नक्की सांगा सगळ्यांचे लुक कसे वाटताय. तर इकडे सगळ्यांचं फोटोशूट चालू होतं, तिकडे सगळे स्टेजवरती फॅमिली जाऊन फोटो काढत होते जेही येतात ते. आणि इकडे हे माझे शुभम मामा मामी. तर असं प्रत्येकजण तुम्हाला फक्त फोटोशूट करताना दिसेल, सगळे तुम्हाला हाय करताय. याही माझ्या मावशी आहे, तर मावशींचे मुलं, तर काकांचा मुलगा आहे तो. तर इथे ना म्हणजे जुन्या काळातली कार लावली होती ना, तिथे सगळेजण फोटो काढत होते. आणि प्रत्येकाचे फोटो म्हणजे हळद लग्न, वैदिक पद्धतीचे लग्न, फक्त तयार व्हायचं आणि फोटोशूट करायचं. तर लग्न म्हणजे काही कार्यक्रम म्हटलं की फोटोशूट येतोच ना. तर चला सगळ्यांचे लुक तुम्हाला आता बघायला भेटेल. तर लहानी मावशी, काका, तर हे बघा.
व्हिडिओ उद्या जाणार आहे, जेवतील उद्या का? ए संध्याकाळ मावशी, काकांशेजारी उभी राही ना, छान दिसताय तुम्ही, जोडी मस्त मॅच मॅच झाली. हो मस्त, कमेंट मध्ये सांगतील. हा लहानी मावशी, काका. किती तीन नंबरची मावशी साई. अमृता इकडे बघ. माझ्या साईचा लुक.
तर ही आमची चिल्लर पार्टी. तर सई, अंशू, शिव, लहान्या मावशीचे मुलं, वेदांत, आरुष, साई, अमृता, तर सगळ्यांचे लुक खूप मस्त आहे. तर आता आमचं सगळ्यांचं फॅमिली फोटोशूट, सगळ्यांचं मामी, मम्मी, मावशी त्यांच्या सगळ्या आम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी सोबत असे फोटोशूट केलेले आहे. तर सगळ्यांचे लुक आवडले का? तर आपल्या छोट्या सईचाही लुक आणि छोट्या सईचं फोटोशूट करणं म्हणजे सगळ्यांमध्ये असले की खूप अवघड. घरी एकटी असली का तिचं फोटोशूट शूट खूप छान होतं, मस्त होतं. तर तिची मी रील शूटही करत होते. थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर तिने थोडेसे फोटो काढू दिले, नाही तर अजिबात प्र म्हणजे सगळे वैदिक हळद वगैरे खूप मस्त तयार झालेली होती, पण अजिबात फोटोशूटला उभी राहत नव्हती. आणि आपले गोड अंशू आणि आपली सई, तर बघा कसे पोज देऊन फोटो काढताय दोघी जणी. त्या दोघींचेही फ्रॉक खूप मस्त होते ना.
आवडले का? तर सईचा हा बड्डेचा फ्रॉक घातलेला होता तिच्या ति-, तिला मी, कारण तो एकदाच घातलेला होता आणि ती मी थोडी तेवढी सेम पण झालेली होती. तर हा घागरा मी ना शालीमारवरनं आणलेला आहे, तर लाडली ह्या शॉपमधून, आणि तो साऊथ इंडियन घागरा. तर बऱ्याच त्यांनी मला विचारलं की साऊथ इंडियन घागरा तू कुठून घेतला आहे, जो मी हळदीला घातलेला होता ना तो. तर तोही मी ना शालीमारवरनं दही पुला पुलावर आहे ना लाडली दुकानाच्या शेजारी, तर त्या दुकानाचं नावही मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आपली सईचे फोटोशूट मी करत होते, मस्त पोज देत होती. आणि पूजाचं हे रुखवत लग्नामध्ये, तर मावशीने काही काही वस्तू घरीच बनवलेल्या आहे. तर हे बघा, तर इथे पण आहे ना असे मस्त छान असं सगळं काही संसार असा मातीचा संसार ठेवलेला आहे, लाकडी संसार ठेवलेला आहे, छोट्यासं कपकबशी. आता इथं पण अशा मस्त असं पूजाचं छान असं मंडोळ्यांचं असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. इथंही पूजा गणेशचं असं विधिमंडप तयार केलेलं आहे. हत्ती, राधाकृष्णाची मूर्ती जी मी पूजाला केळवणामध्ये दिलेली आहे ना तीही इथं ठेवलेली आहे. तर तिच्या आत्याने पण ते ना फिल्टर दिलेलं होतं तांब्याचं. इथेही अशा बा बायका बसलेल्या आहे वरोटा पाटा घेऊन तेही. तर खूप छान असं मस्त असं आहे ना रुखवताचं खूप छान अशी तयारी केलेली होती मावशीने. तर अर्चना मामीही सोबत होत्या. तर मम्मी ते पण आलेले होते हे लावण्यासाठी इथे लॉन्सवरती. तर वरुटा पाटा दगडी सगळ्या काही वस्तू. तर खरंच खूप छान असं रुखवत तयार केलेलं होतं पूजाच्या लग्नाचं. तुम्हाला आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हालाही भरपूर त्यांनाही मदत होईल रुखवताच्या, म्हणजे आपण विचार करतो, आठवतो, आपण यूट्यूबला सर्च करतो. तर चला तुमच्यासोबत शेअर केलेले रुखवतामध्ये पूजासाठी साडीही ठेवलेली होती. इथं पुऱ्या, अनारशा, खाण्याच्या वस्तू, तर भरपूर काही ठेवलेलं होतं आणि त्यावरती असं लिहिलेलं पण होतं. तर जे वाचता येईल ते वाचू शकता जसं. तर हे तर असे छान मस्त अशी छोटी छोटी शायरी लिहिलेली होत्या बरोबरती आणि ना रुखवतामध्ये शिराई ठेवलेली होती. तर आता फोटोशूटही सगळ्यांचं झालं, फॅमिलींचेही फोटो सगळ्या नवरी नवरदेवसोबत काढले. तर आता जेवायला नवरी नवरदेव बसले इकडे आता आहे ना, तर विहीनबाई, तर विहीनबाई बसलेले आहे. तर आणि त्यांच्यासमोर समई लावली जाते, तर मावशीने समई पण लावलेली आहे. आणि आता इकडे तर सगळेजण नवरी नवरदेवाला खाऊ घालतील, त्यानंतर नवरदेवाचं जेवण होईल आणि पूजाची बिदाई. बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की पूजाच्या बिदाईचा व्हिडिओ शेअर कर, तर आज तुमच्यासोबत पूजाच्या बिदाईचाही श व्हिडिओ शेअर केलेला आहे. पूजाची बिदाई पण मस्त झाली.
तर बाकीच्यांचे सगळ्यांचे जेवणं झाले होते. तर आता विहीनबाई म्हणजे नवरदेवाच्या आई जेवायला बसल्यानंतर समय लावतात आणि इकडे नवरदेवांच्या मावशी आहे या दोन्ही पण, त्याही जेवायला बसल्या. बाकीच्यांचे काहींचे जेवणं झालेले होते आणि आता मावशीही जेवायला बसले, इकडे काकांतेही जेवायला बसले. तर मावशीने पहिले समय लावून दिली आणि जी नवरदेवाची आई असते ना तिलाही भांडे दिले जातात, ताट डिश वगैरे, तर तेही दिलेलं होतं. तर आता चला, तर सगळ्यांचं जेवणं वगैरे झाल्यानंतर पुढचे कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर इकडे मावशीचं जेवण झाल्यानंतर इकडे मावशीनेही नवर नवरदेवाला म्हणजे लेक जावयाला खाऊ घातलं. तर पूजाला रसगुल्ले हवे होते ना, तर रसगुल्ले पण आणलेले होते. तर आम्ही सगळ्यांनी पूजाचं तोंड गोड केलं. तर चला बघत राहा व्हिडिओ. तर जेवण झाल्यानंतर बाकीचे काही कार्यक्रम असतात ना लग्नानंतरचे, ते होतात. तर आता नवरदेवाच्या आईंना तर इथे बसवलं जातं. आणि हे बघा, तर असे काही वस्तू आणले जातात साखरेचे ना, तर घोडा असं वगैरे काही असतं. तर गाणं म्हणून असं सगळ्यांना ना ते दाखवलं जातं, ओळखलं जातं. नवरदेवांच्या आईंचा मेकअप केला जातो. तर नवरदेवांच्या आई, चुलती, मावशी सगळेजण बसतात खुर्चीवरती. पहिले त्यांचे पाय धुतले जातात आणि त्यानंतर त्यांचा मेकअप केला जातो. तर असं खूप साऱ्या अशा काही पद्धती आहे लग्नामध्ये. खरंच खूप धमाल येते, मस्ती येते. तर हे पहिल्यापासून चालू आहे ह्या परंपरा. आणि ते गाणं म्हणताना खूप हसू येतं, तर असे म्हणजे काही पण बोलतात ना, त्यामुळे सगळेजण हसतात मस्त.
बरोबर आई त्याच्या बसला चोर जावाई, त्याच्या बसला चोर जावाई, याची नेली आमची बाई, त्यांना नेली आमची बाई.
थांब थांब, चॉकलेट देणार इकडे होते दादाला सरकायचं इकडे.
ती आली नाही का गेली आमची माया वाया गेले येशी पशी धावत गेले येशी पशी.
जाऊ दे, सरला रडली आली.
तर सगळे विधी चालू होते लग्नाचे आणि इकडे सगळे आम्ही जण गप्पा मारत बसलेलो होतो. सगळेजण गप्पा मारताय, फोटोशूट आता करून सगळेजण थकले होते आणि वेळ पण झालेला होता, थंडीही वाजत होती. आपली स अंशू झोपलेली होती, सई काही झोपेचं नाव घेत नव्हती. आणि इकडे आपला मामाचा लुक कसा आहे आजचा लग्नाचा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सगळेजण मस्त बसले. तर आता पूजाची बिदाई होणार. तर आता म्हणजे नवरदेवाच्या आईंच्या ते खुर्चीवर बसून मेकअप वगैरे करतात, गाणं म्हणतात, ते झालं. आणि त्यानंतर आता पूजाच्या हातामध्ये ना खोबऱ्याची वाटी दिली आहे आणि सगळेजण तिला साखर देत आहे. खोबऱ्याच्या वाटीमध्ये साखर गोळा केली जाते. सगळेजण सासरकडचे माहेरकडचे सगळेजण देतात आणि नवरीचा मामा आहे ना नवरीच्या मागे असतो, तर मामा पूजाच्या मागे होता. आणि त्यानंतर मामा उचलून पूजाला दाजींच्या मांडीवरती देणार आणि म्हणणार आमची होती तुमची झाली, सांभाळून घ्या, तर असं म्हटलं जातं.
सांभाळा, जीव लावा, हा. साखर टाका, कनू नका आता, व्यवस्थित खाऊ घाला. हा.
थोडी आली.
उचलायला मदत करू का? पहा बर का, सोडू का? हा. आवरा हा, कोणत्या असो आवरा नाचा.
तर आता देव नाचवले जातात. तर नवरीकडचे नवरीकडचे देव नाचवतात, नवरदेवाकडचे सगळी फॅमिली नवरदेवाकडचे देव नाचवले जातात. आणि त्यानंतर नवरदेव नवरीही देव नाचवतात. त्यानंतर दाजींनी पूजाला उचलून घेतलं, तिलाही नाचवलं.
तर हा पूजाचा बिदाई सोहळा. तर आता सगळ्यांच्या पाया पडणार, सगळ्यांना भेटणार. तर पूजाचं सासर आहे ना म्हणजे मम्मी त्यांच्या घरापासून खूप जवळ आहे, म्हणजे तिच्या घरातून मम्मी त्यांचं घर दिसतं, त्यामुळे म्हणजे तिला पण जास्त काही वाटत नाही आणि एकाच गल्लीमध्ये आहे सासर माहेर. तर ती सगळ्यांना भेटली. तर म्हणजे काही ताई म्हणतील पूजा रडली नाही, तर कारण जवळ आहे आणि पहिल्यापासून म्हणजे तिची फॅमिली पण खूप छान आहे सासरकडची आणि ऋतू आहे घरामध्ये. तर पूजाची जाव ही म मावशीची मुलगीच आहे, त्यामुळे जास्त काही वाटलं नाही. तर ही मावशी थोड्या इमोशनल झाला, कारण मुलगी ही सासरी जाते आता लग्न करून. तर चला सगळं, तर पूजाचे विदाई सोहळा खूप मस्त झाला. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर नवरी निघण्यापूर्वी ना तर जावई आणि लेकीचे पाय धुतले जातात. तर मम्मीने, मावशीन त्यांनी, मामा मामींनी स तर पूजा आणि दाजींचे पाय धुतले. तर ते आपले विष्णू आणि लक्ष्मी समान आपले लेक असते. तर त्यांच्या सगळ्यांनी पाया पडल्या आणि त्यानंतर पूजाची बिदाई झाली. तर पूजा तिच्या सासरी गेली, तिच्यासोबत कलवरी माझी लहानी मावशी आणि मीच गेलेली होती. तिचा गृहप्रवेशचाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला का लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.